सामान्य लोकांची भूमिका नेहमीच पार्लमेंटमध्ये सुप्रियाताईंनी मांडलेली आहे. भारताची भूमिका भारताच्या बाहेर जाऊन सुप्रियाताईंनी त्या ठिकाणी मांडलेली आहे. त्यामुळे ही जी काय संधी लोकांनी त्यांना 3-4 वेळा दिली होती, अशी अनेक वेळा त्यांनी मिळवू आणि लोकांच्या हिताचं कार्य सुप्रियाताईंच्या हस्ते घडू आणि सुप्रियाताईंना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा.
तर एकच प्रश्न, जसे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील याशी युतीचे संकेत सगळीकडे दिसत आहेत, तर कुठेतरी राष्ट्रवादीच्या दोन आहेत त्यांच्यामध्ये फूट पडले, त्या सुद्धा एकत्र येऊ शकतील.
हे बघा, 5 जुलै पुढच्या काही दिवसामध्ये येणार आहे. 5 जुलैबद्दल आपण बोलू. 5 जुलैला उद्धव ठाकरे साहेब विजय सभा घेण्याबद्दल त्या ठिकाणी बोलत आहेत. त्यामुळे अपेक्षा करूया राज ठाकरे साहेब सुद्धा त्या कार्यक्रमाला जातील आणि दोन ठाकरे परिवार एकत्रित येताना जर आपल्याला बघता आलं, नाहीतर ती संधी बघण्याची संधी मिळाली नाही तर ते खरंच एकत्र आलं तर महाराष्ट्राच्या हितासाठी असेल असं मला वाटतं.
तर आपण पाहिलं तर आमदार रोहित पवार यांनी सुप्रिया सुळे यांना शुभेच्छा सुद्धा दिल्या आहेत. तसंच दोन्ही राष्ट्रवादी पक्षाच्या एकत्र येण्याची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे, त्यावर सुद्धा त्यांनी भाष्य केलंय. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवट उबाळे, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.